नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगारकी चतुर्थी ही गणपती बाप्पांची अत्यंत पुण्यदायी आणि दुर्मिळ चतुर्थी मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा अंगारक दिवस असल्यामुळे या चतुर्थीला विशेष शक्ती प्राप्त होते. त्यामुळे अंगारक चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. श्री गणेश व मंगळ ग्रह दोघांची कृपा मिळते. कर्जमुक्ती, अडचणी दूर होणे, विवाहातील अडथळे दूर होणे यासाठी ही अंगारकी चतुर्थी खूप फलदायी आहे. वर्षातून एक किंवा दोन वेळाच ही अंगारकी चतुर्थी येत असते, त्यामुळे तिचे महत्त्व खूप खास आहे. अंगारकी चतुर्थी व्रत केल्याने जीवनातील अनेक संकटे दूर होण्यासाठी मदत होते. नोकरी, व्यवसाय, शिक्षणात यशासाठी आणि मानसिक तणाव कमी होण्यासाठी, त्याचप्रमाणे संतती सुख व आरोग्यासाठी ही अंगारकी चतुर्थी विशेष महत्त्वाची मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. आज हा उपाय केला नाही तर तुम्ही मोठी संधी चुकवू शकता. हा उपाय केल्याने गणपती बाप्पा लगेच प्रसन्न होतात. अंगारकी चतुर्थी ही मंगळवार दिवशी येते म्हणून त्याला अत्यंत शक्तिशाली चतुर्थी मानली जाते. या दिवशी गणपती आणि मंगळ ग्रह यांचा दुर्मिळ संयोग होतो, म्हणूनच या दिवशी केलेली लहान पूजा किंवा उपायसुद्धा 100 पट फळ देत असतात. हे उपाय कोणते आहेत ते पाहूया. तर हे उपाय आपल्याला संध्याकाळी सूर्यास्तानंतर करायचे आहेत. तर यासाठी एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये तिळाचे तेल किंवा तूप घालायचे आहे. दिवा घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचा आहे. दिवा लावत असताना आपल्याला गणपती बाप्पांचा ओम गणगणपतये नमः हा मंत्र जप 21 वेळा करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्याने अचानक येणारी संकटे दूर होतात, मुलांच्या अभ्यासात एकाग्रता वाढते, नोकरी व्यवसायामध्ये काही अडथळे असतील तर ते सुद्धा निघून जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला मंगळ दोषाचा त्रास होत असेल तर तो सुद्धा कमी होत असतो. त्यामुळे अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सूर्यास्तानंतर हे प्रभावी उपाय नक्की करून पहा. त्यानंतर आणखीन एक असा प्रभावी उपाय आहे जो केल्याने गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होत असतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण दुर्वा गणपतीला वाहत असतो. आपण नेहमी 21 दुर्वा गणपती बाप्पांना वाहत असतो. तर 21 दुर्वांऐवजी 28 दुर्वा अर्पण केल्या तर गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होत असतात.
त्यामुळे गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी 21 नाही तर 28 दुर्वा अर्पण कराव्यात. यामुळे गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा मनोकामना लवकर पूर्ण करतील. तर अशा प्रकारे अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जर हे खास उपाय केले तर गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. सांगितलेली माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.